नमस्कार मित्रांनो, अल्ट्रा सक्सेस बिझनेस एज्युकेशन सिस्टममध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आपण SHPLच्या प्रोडक्टचे एक रिझल्ट घेतलेला आहे, यस पल्स या प्रोडक्टचा. तर सरांचं नाव आहे देवराज इगवे. यांना यस पल्सचा खूप जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. तर आपण त्यांच्या तोंडून ऐकू. सर, तुम्हाला काय प्रॉब्लेम होता?
सर, मला भगेंद्रचा प्रॉब्लेम होता, ज्याला इंग्लिशमध्ये फिस्टुला म्हणतात, त्याचा त्रास होता. जवळजवळ मला 10 वर्ष झाले तो त्रास होता आणि या 10 वर्षामध्ये मी खूप प्रयत्न केले, म्हणजे होमिओपॅथीसुद्धा केलं, आयुर्वेदिकसुद्धा काही औषधांचा उपचार घेतली. त्याच्यामुळे कसं व्हायचं, फक्त तो आजार थोपून राहायचा, पण जो त्रास होता तो त्रास माझा कमी आला नव्हता. भयानक त्रास व्हायचा, पेन व्हायचं, सुजायचं, मी गाडीसुद्धा चालवू शकत नव्हतो, बाहेर जाऊ शकत नव्हतो. पण दरम्यान माझे अपलाईन, माझे सिनियर दिलेश जगताप सरांनी मला या SHP या प्रोडक्टबद्दल माहिती दिली आणि ह्याचे रिझल्ट पण काही दाखवले. मग ऑनलाईनसुद्धा मी ह्याची माहिती बघितली, मला पसंत पडले. सरांनी पण काही अनुभव सांगितले आणि मग मी हे गेल्या 4 महिन्यापूर्वीपासून मी हे कंझ्युम करायला चालू केलं आणि मला याचा असा रिझल्ट आला की जसं मी चालू केलं, माझं पोट व्यवस्थित साफ व्हायला चालू झालं. जो मला त्रास होत होता, सूज यायची, पेन व्हायचं, ते कमी आले, सूज पण कमी आली आणि त्यातून जो पस जास्त यायचा ना, त्याचं प्रमाणात जवळजवळ 80% कमी आले. आता मी गाडी चालवू शकतो, लांब प्रवास करू शकतो. आतासुद्धा मी गोव्यावरून इकडे आलेलो आहे, आता परत मी मुंबईला चाललो आहे आणि एवढा प्रवास मी कधीच करू शकत नव्हतो 10 वर्षांना. पण या 10 वर्षामध्ये मला म्हणजे इतका त्रास मी सहन केला आहे, पण गेल्या त्या 4 महिने मी जे अनुभव होते ना, जे मी पहिल्या 10 वर्षात कधीच अनुभव आहे, एवढं म्हणजे मला खूप छान वाटते. त्याबद्दल मी सरांचे देखील आभार मानतो, त्यांनी मला हे प्रोडक्ट दिलं आणि त्या मला याचा रिझल्ट आला. आणि SHPचे देखील मी आभार मानतो की त्यांनी हे इतकं सुंदर प्रोडक्ट आपल्यासाठी दिलं होतं.
सर, हे प्रोडक्ट प्रत्येकापर्यंत पोहोचलं पाहिजे असं वाटतंय का?
100% पोहोचलं पाहिजे. हे प्रत्येकाची, बरं हे आजार आहे ह्यांनीच घ्यायला पाहिजे असं नाही, ज्यांना आजार नाही आहे ह्यांनी तर पहिला घ्यावं. का तर भविष्यात आजार होऊ नये, कारण आजार कुठला होणार आहे आपण सांगू शकतो का? आपल्या हातात आहे का ते? का आता जे काही जीवनमान बदललेलं आहे, जीवनशैली बदललेली आहे, सगळं फास्ट जग चाललेलं आहे. परत आपण जे अन्न खातोय त्या अन्नामध्ये पण आता ती सात्विकता राहिलेली नाही आहे, सगळं प्रदूषित अन्न आपण खातोय आणि ते प्रदूषित अन्न आपण रोखू शकत नाही, आपल्या हातात नाही. पण आपल्या हातात काय आहे की असं चांगलं एखादं प्रोडक्ट, असं एक चांगलं एखादं सप्लिमेंट प्रोडक्ट जे आपले आरोग्य सुधारू शकतं, ते खाणं तरी आपल्या हातात आहे. त्यामुळे हे प्रत्येकानं घेणं अत्यंत गरजेचं आहे. अगदी लहानांपासून 100 वर्ष वयस्कर लोकांपर्यंत घेणं गरजेचं आहे आणि ह्याचा प्रत्येकाला फायदा होणार हे माझ्या अनुभवावरून निश्चित सांगू शकतो. त्यामुळे धन्यवाद सर.
तर धन्यवाद. आपले प्रोडक्ट वापरून एवढे चांगले रिझल्ट येत आहे, तर मी पण खुश आहे आणि सर पण खुश आहे. Thank you.
धन्यवाद.